मागील चार महिन्यापासून अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांनी संपूर्ण बुलढाणा जिल्हा फिरत जिल्ह्यामध्ये परिवर्तनाची लाट निर्माण केलेली आहे ते स्वतः वारकरी आहेत आणि गजानन महाराजांचे भक्त आहेत तर शेगाव नगरीला ते वारकऱ्यांची संतनगरी समजतात त्यामुळे यावेळी त्यांनी संपूर्ण गावांमध्ये हजारोच्या संख्येने पाठबळ ठेवत संतनगरी शेगावात रॅलीच्या माध्यमातून चौकातील महापुरुषांना अभिवादन करीत जनतेला संबोधन केले तर पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरे देत नाना यांच्याबद्दल जर का हा घातपात असेल तर हे योग्य नाही याची संपूर्ण चौकशी व्हावी असं त्यांचं मत आलं गजानन महाराजांचे दर्शन घेतल्यानंतर आपण महाराजांना काय साकडं घातलं यावर ते म्हणाले मी वारकरी आहे आणि गजानन महाराजांचा भक्त आहे त्यामुळे मी संतनगरी मधूनच आपल्या प्रचाराला सुरुवात करीत आहे मी जिंकलो नाही तरी चालेल परंतु या जिल्ह्याचा मागासलेपणाचा हा कलंक पुसला गेला पाहिजे हीच माझी मनापासून इच्छा आहे प्रचाराचा शुभारंभ करताना संत गजानन महाराजांच्या चरणी लीन पाहिजे ही माझी स्वतःची भूमिका होती आज बुलढाणा लोकसभेचा प्रचाराचा शुभारंभ आपण शेगाव या ठिकाणी केला आणि खऱ्या अर्थानं इथनं मला प्रेजा प्रेरणा आणि ऊर्जा मिळाली सकाळी माझे गुरु परमपूज्य हरी चैतन्यजी महाराज स्वामीजी यांचे आशीर्वाद घेतले आणि नंतर गजानन महाराज लीन झालो पने ची ची साथी तर निश्चितपणे एक चांगल्या विषयाची विजयाची सुरुवात करण्यासाठी मी शेगावला या रॅलीचा प्रारंभ केला दादा काल काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा अपघात झाला या अपघातानंतर सर्वच राजकीय पक्षांकडून आणि स्वतः काँग्रेसकडून खरं कुठं काय हे तपासलं पाहिजे आणि लोकशाहीमध्ये आताचं जे लोक आता आपल्याला चित्र दिसतं की लोकशाहीची कुठंतरी गळचिपी होते का म्हणजे आता मी सुद्धा बुलढाणा जिल्ह्याच्या विकासाची चळवळ घेऊन जात असताना व्यक्तिविरोध किंवा व्यक्तिद्वेष म्हणून आम्ही जात नाहीये तर आम्हाला असं वाटतं की मागासलेपणाचा कलंक पुसला पाहिजे आणि जिल्हा विकासामध्ये एक नंबर असला पाहिजे तसंच मग केंद्र असो राज्य असो वा जिल्ह्यात असो प्रत्येकाला डॉक्टर बाबासाहेबांनी घटनेच्या माध्यमातून जो अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे तो योग्य रीतीने वापरण्यासाठी आम्ही सगळे कटिबद्ध आहोत त्यामुळे अशा पद्धतीने जर भ्याड हल्ला होत असेल घातपाताचा जर खरोखर विषय असेल तर त्यातलं शब्द शोधलं पाहिजे आणि ही जर घटना खरी असेल तर निश्चितपणे ही लोकशाहीसाठी काळीमा फासणारी बाब आहे आणि या घटनेचा मी निषेध करतो मी काय सांगणार निश्चितपणे देवाजवळ काय मागायचं ते सांगू नये असं म्हणतात पण मला असं वाटतं की माझ्या विजयापेक्षाही माझ्यासाठी जे महत्त्वाचं आहे की आमच्या जिल्ह्यामध्ये सिंचन आरोग्य रोजगार उभा झाला पाहिजे या जिल्ह्याचा मागासलेपणाचा कलंक पुसला पाहिजे जसं लोणारला जैवविता प्रकल्प सिंदखेड राजाला राष्ट्रमाता जिजाऊ श्री शक्ती केंद्र तसं शेगावला संतपीठ झालं पाहिजे हे माझं स्वप्न आहे तर संत गजानन महाराजांच्या साखर घातला आणि तशी मला संधी मिळाली तर निश्चितपणे या बाबी पूर्णत्वास आणण्यासाठी मी कायम प्रयत्न करेन ग्वाई घेतली महेंद्र मिश्रा विदर्भ न्यूज बुलढाणा